सांगलीमध्ये आज लतिका गांधी फाउंडेशनच्या वतीने गौरव समारंभ आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. लतिका गांधी फाउंडेशनच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे आज शैक्षणिक गुरुजन, सामाजिक, साहित्यिक, लेखक, लोक कलावंत, रंगभूमी विविध 22 मान्यवरांच्या कार्याचा गौरव करण्यात आला आहे. हे पुरस्कार पद्मभूषण डॉक्टर विजयकुमार शहा, रवींद्र ओरा, पत्रकार चिंतामणी सहस्त्रबुद्धे यांच्या हस्ते देण्यात आले आहेत. त्याचबरोबर रक्तदान शिबिराचे उद्घाटन काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी विजय कडणे, लतिका देशपांडे, थोरात सर, असिफ बावा, उमर गवंडी, उत्तम साखळकर, कबीर मगदूम, सुजित राऊत, साजिस मगदूम, साहिल मगदूम यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
लतिका गांधी फाउंडेशनतर्फे आज इथं एक मोठा कार्यक्रम झाला. त्यामध्ये सर्व ज्येष्ठ आणि तरुण पिढीतल्या सुद्धा यांनी विशेष सामाजिक कार्य पण केले आणि शैक्षणिक कार्य पण केले, अशा गुरुजनांचा सत्कार आणि त्याचबरोबर प्रसिद्ध दंत वैद्यक डॉक्टर पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा, प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर रवींद्र व्होरा, त्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या आणि स्वातंत्र्य लढ्यापासूनची ज्यांचा वारसा आहे त्या डॉक्टर लताताई देशपांडे, अण्णासाहेब उपाध्ये अशा सर्वांचा सत्कार इथं करण्यात आला. त्याचबरोबर रक्तदान शिबिरही इथं घेण्यात आलं. ते सुरू आहे रक्तदान शिबिर अजून. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन त्या रक्तदान शिबिराचं झालं. लतिका गांधी फाउंडेशन ह्या फाउंडेशनची स्थापना मनोज गांधी त्यांचे जे चिरंजीव आहेत ते अमेरिकेत असतात, ते उद्योजक आहेत मोठे, त्यांच्या पुढाकारानं ही स्थापना झाली. आणि सामाजिक कामामध्ये लतिका गांधींना सामाजिक कार्याची खूप मोठी आवड होती. त्या महात्मा गांधीजींच्या आणि एकूणच काँग्रेसच्या चळवळीतून, समाजवादी चळवळीतून त्यांनी प्रेरणा घेतलेली होती. त्या प्रेरणेतूनच हे काम उभं राहिलं. आणि मनोज गांधी यांनी वास्तविक ते अमेरिकेत असतात, परंतु इथल्या कामाला त्यांची प्रेरणा, मदत सातत्याने असती. आणि ते काम इथं सांगलीमध्ये कबीर मगदूम, त्यांचे चिरंजीव साहिल मगदूम आणि अन्य सर्व सहकारी इथं काम करतात आणि त्यातून वेगवेगळे उपक्रम करतात. मला माहीत आहे त्याप्रमाणे त्यांनी काही शाळांमध्ये पाण्याची सोय करून दिली, काही शाळांमध्ये कॉम्प्युटरची सोय करून दिली आणि स्वतः मनोज गांधी ह्या सगळ्याला पाठीशी उभे आहेत, ठामपणे मदत करतात. परंतु ते कधी स्वतः ह्या प्रकाश झोतात येत नाहीत, मदत मात्र करतात. असं काम खरं म्हणलं तर फार कठीण आहे आणि अतिशय दुर्मिळ आहे, पण असं काम कबीर मगदूम यांच्या पुढाकारानं होतंय. खरं म्हणलं तर कबीर मगदूम असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी असतील, हे कोणी आमदार आहेत, खासदार आहेत किंवा कोण आहेत असं नाहीत, सामान्य माणसं आहेत. हे कोण उद्योजक पण नाहीत किंवा कोण फार मोठे व्यापारी आहेत असं नाही, त्यांची सांपत्तिक स्थिती काय फार प्रचंड आहे असं नाही, परंतु एक प्रेरणा आहे, आपण काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे, या प्रेरणेनं ही सगळी मंडळी काम करतायत.
आणि त्याला लोकांचाही चांगला प्रतिसाद मिळतोय. एकूण जर आसपासचं वातावरण पाहिलं आपण, त्या पार्श्वभूमीवर असं काम होणं अतिशय गरजेचं आहे. गोरगरिबांच्यासाठी काम करणं गरजेचं आहे. शाळा ज्या आहेत, ज्या शाळांमध्ये गोरगरिबांची मुलं शिकतात, त्या शाळांसाठी काम करणं आवश्यक आहे. हे सगळं काम कबीर मगदूम आणि त्यांचे सर्व सहकारी करतायत. ते खरोखरच त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे असं मला वाटतं.
मी बी आरोग्य क्षेत्राकरता कोणी मला मदत केलेली आहे, कोणी प्रसिद्धीकरता केलेली आहे, काही शिक्षकांनी आहे. ह्या सगळ्यांच्या करता जे मला आज जो सन्मान दिला आहे, तर मग हा सन्मान मला माझ्या बहिणीचाच आहे. ते स्वीकारत असताना जरा वाटतं की घ्यायचं की नाही. तर आमच्या कुटुंबाचं जे योगदान आहे, आम्हाला जे संस्कार झालेले आहेत, 1920 सालापासून आमच्या कुटुंबाने देशाकरता काहीतरी करायचा प्रयत्न केलेला आहे. माझे आजोबा, मला कर्णीला गाव माहिती असेल, एखाद्या शंकेश्वर, तिथे गांधीवादी पुढारी होते आणि त्यांनी लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, वल्लभभाई पटेल यांच्याबरोबर काम केलं. आणि आमच्या कुटुंबात, आमच्या घरात जे काम करणारे सहकारी होते ते सर्व जाती धर्मातले होते. कधी आम्ही जैन आहे म्हणून आम्ही कधीच हे केलेलं नाही आहे. आणि ह्या संस्कारातून आम्ही आमच्या सगळ्या भावंडांनी केलेलं आहे. हे संस्थेकुटीचा संस्कार आहे, त्या संस्कारातून मी आज हे केलेलं आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटतोय की देशामधल्या किंवा परदेशातल्या कुठल्याही व्यक्तीने, संस्थेने जे काम केले नाही ते माझ्या लाखो शिक्षक मित्रांच्या सहकार्याने मी केलेलं आहे. 1 कोटीचा उद्देश पूर्ण झालेला आहे. आणि मी आत्ता एक नवीन रविवारबरोबर चर्चा केली, एक नवीन शोध लावला आहे. आम्ही एखाद्या गरोदर स्त्रीला जर आरोग्याचं शिक्षण जर दिलं तर कुठल्या डेंटल कॉलेजमध्ये जायलाच लागणार नाही, 100% आरोग्य चांगलं होऊ शकेल. आणि सगळ्यांच्या सहकार्याने आहे.